शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर सध्याच्या काळात तुमचा कापूस पीक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास गेला असेल तर आपल्याला आपल्या कापूस पिकावरती दुसरी फवारणी सगळ्यात महत्त्वाची तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही फवारणी अत्यंत महत्त्वाची का आहे, कारण सध्याच्या काळामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांना कपाशीला याच काळामध्ये तिथं पातेधारणा वगैरे तिथं सुरू झालेली असते आणि एकंदरीत याच काळामध्ये आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर त्याच्यावरती शंभर टक्के नियंत्रण सुद्धा तिथं मिळवणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, एकंदरीत चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर कृषी या युट्यूब चॅनल इथे सबस्क्राईब करून घ्या आणि एकंदरीत मी तुम्हाला या फवारणीमध्ये दोन चार प्रकारचे ऑप्शन सांगणार आहे, तर त्या एक चांगल्या प्रकारची फवारणी तुम्हाला तुमच्या कापूस पिकावरती तिथं निवडणं खूप गरजेचं आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, एकंदरीत चाळीस पन्नास दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकावरील जर रस शोषण करणाऱ्या किडीचा जर विचार केला तर आता हा सध्याचा तुम्ही प्लॉट इथं पाहू शकता. तर याच्यावरती कुठल्याही प्रकारे रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला तिथं प्रादुर्भाव पाहायला मिळत नाही, परंतु तुमच्या कापूस पिकावरती कदाचित या टायमाला हिरव्या कलरचा तुडतुडा याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असू शकतो. तर एकदम पानं कोकडल्यासारखी झाली असेल, पानाच्या कडीच्या बाजू पिवळ्या पडलेल्या असेल तर हिरव्या रंगाचा तुडतुडा. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये आता या काळामध्ये आपल्या कापूस पिकावरती जो काही थ्रिप्स असतो तर त्याचा सुद्धा तिथं प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळत असतं. तर थ्रिप्स, तुडतुडा आणि सुरुवातीच्या काळातला थोड्याफार प्रमाणात मावा जर असेल, ॲफिड्स जर असेल तर या महत्त्वाच्या तीन रस शोषण करणाऱ्या किडीवरती आपल्याला शंभर टक्के नियंत्रित नियंत्रण मिळवून देणारे काही कीटकनाशकं मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही जे युपीएल कंपनीचं अपाचे या नावाचं कीटकनाशक मागच्या वर्षी नवीन आलेलं आहे, तर तुम्ही अपाचे या कीटकनाशकाचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी सोळा ग्रॅम तिथं वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, सॉल कंपनीचं सेम घटक असलेलं ऑक्झेलिस या नावाने सुद्धा हे कीटकनाशक उपलब्ध आहे, तर त्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही सोळा ग्रॅम तिथं एका पंपासाठी वापरणं गरजेचं आहे, पंधरा लिटरचा पंप. शेतकरी मित्रांनो, हे झाले दोन तीन कीटकनाशक. अजून एक कीटकनाशक सांगतो, या वर्षी जबरदस्त बीएसएफ कंपनीचं एक नवीन कीटकनाशक आलेलं आहे, तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो इपिकॉन या नावाच्या कीटकनाशकाचा आपण आपल्या कापूस पिकावरती फवारणीमध्ये वापर करू शकतोय. मित्रांनो, जर तुमच्या कपाशीवरती मावा, पांढरी माशी, त्याच्यासोबतच तुडतुडा याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर तुम्ही या कीटकनाशकाचा सुद्धा तिथं अवलंब करू शकता, ज्याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी अठ्ठावीस मिली तिथं एका पंपासाठी वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले कीटकनाशक. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात आपल्या कपाशीला इथं पातेधारणा वगैरे तिथं सुरू झालेली आहे, तर ती पातेधारणा झालेली आहे आणि जास्तीत जास्त पाते लागावे, त्याच्यासोबतच पातेगळ होऊ नये याच्यासाठी आपल्याला आपल्या कापूस पिकावरती एखादा जबरदस्त बुरशीनाशक सुद्धा तिथं वापरणं खूप गरजेचं आहे. शेत ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे आदामा कंपनीचं कस्टोडिया या नावाचं बुरशीनाशक येत आहे, तर तुम्ही त्या बुरशीनाशकाचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी वीस ते पंचवीस मिली वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, अवतार या नावाचं एक बुरशीनाशक उपलब्ध आहे, ज्याचं प्रमाण तुम्ही एका पंपासाठी चाळीस ग्रॅम घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपलं जे स्वस्तात मस्त बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे युपीएल कंपनीचं साप या बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्ही या फवारणीमध्ये तिथं वापर करू शकता चाळीस ग्रॅम एका पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, हे झाले बुरशीनाशक. या तीन चार बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला तिथं निवडणं गरजेचं आहे. आता आपल्याला काही पोषक, काही टॉनिक, जेणेकरून अमिनो ॲसिड असलेल्या टॉनिकचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पातेधारणा आपल्या कापूस पिकाला तिथं होईल आणि एकंदरीत आपली पातेगळ सुद्धा जे काही टॉनिक वापरले तर त्यांनी थांबत असते.
तर ते टॉनिक कोणते वापरायचे शेतकरी मित्रांनो? मित्रांनो आपल्याला टॉनिक वापरताना एकतर तुम्ही टाटा बहार या टॉनिकचा वापर करू शकता चाळीस मिली प्रतिपंप, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रतिपंप, किंवा शेतकरी मित्रांनो अम्बिशन या टॉनिकचा वापर करू शकता चाळीस मिली प्रतिपंप. मित्रांनो या चार टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक आपल्याला फवारणीमध्ये तिथं वापरणं गरजेचं आहे. ही फवारणी आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक हे कंपल्सरी वापरणं आपल्याला अनिवार्य आहे दुसऱ्या फवारणीमध्ये पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास. आता याच्यानंतर पाऊस वगैरे चालू असेल तर एखाद्या चांगल्या कंपनीचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर या फवारणीमध्ये वापरा. आणि शेतकरी मित्रांनो जर तुमच्या कापूस पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये फुटवे वगैरे चांगले झालेले नसेल तर तुम्ही विद्राव्य खताचा सुद्धा या फवारणीमध्ये वापर करू शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर एकंदरीत अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कापूस पिकाला ही दुसरी सगळ्यात महत्त्वाची फवारणी देऊन घ्या. या फवारणीचा रिझल्ट कसा येतोय पाच सहा दिवसांनी मला कमेंट करून सांगा. रिझल्ट चांगला आला तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे आपल्या कापूस पिकाचं शेड्यूल फॉलो करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.